तर पुण्यात दिवसेंदिवस वाहनं जाळण्याच्या घटना होत आहेत. पुण्यात अशाच प्रकारे अनेक दुचाकी पेट्रोल टाकून जाळण्यात आल्याची घटना घडलेली आहे. तर आपण पाहतोय काही दिवसांपूर्वीच अशीच घटना पुण्यात घडली होती. तर काही दुचाकी आणि चार चाकी जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. तर पोलीस या आरोपीचा शोध घेत आहेत. तर वारंवार अशा घटना घडत असल्यामुळे वाहन चालक सुद्धा वाहनधारक सुद्धा चिंतेत सापडले आहेत. तर आपण पाहतोय आपण पाहतोय वारंवार पुण्यात अशा प्रकारच्या घटना वाढतायत. तर यावर कायमचा उपाय करावा अशी मागणी सुद्धा पुणेकरांकडून करण्यात येते. आपण पाहतोय पेट्रोल चोरानं सहा मोटरसायकल जाळलेल्या आहेत. पुण्यातली ही घटना आपण पाहतोय. तर गेल्या अनेक दिवसांपासून अशा प्रकारच्या वाहनं जाळण्याच्या घटना वारंवार पुण्यात घडतात आणि यामुळे वाहनधारकांमध्ये सुद्धा कमालीची दहशत पसरलेली आहे. तर पुण्यात अशा प्रकारच्या गुन्ह्याचं प्रमाण वाढत आहे.